प्रवाहावरती नवीनच एक नवीन मालिका चालू होणार आहे. त्या मालिकेचं नाव आहे हळद रुसली कुंकू हसलं. आणि हा मूवी तुम्ही पाहिला असेल, बऱ्याच लोकांनी पाहिला असेल, बट आता त्याच्यावरती एक नवीन मालिका चालू होणार आहे. आणि स्टोरी, या मालिकेची स्टोरी काय असणार आहे, ती कधीपासून चालू होणार आहे, हे आपल्याला लवकरच समजणार आहे. स्टार प्रवाहाकडून एक प्रोमो रिलीज झालेला आहे आणि जे मेन लीडमध्ये आहेत ह्या मालिकेमध्ये, तुम्ही हिला ओळखतच असणार, अभिनेत्री समृद्धी केळकर, जी भरपूर सगळ्या हिट मालिकांमध्ये होते असं आपण म्हणू शकतो ॲज अ लीड. आणि सगळ्यात हिट म्हणताना फुलाला सुगंध मातीचामध्ये त्यांनी कीर्तीची जी भूमिका पार केली होती ना, ती प्रेक्षकांना खूप जास्त आवडलेली होती. तर फुलाला सुगंध मातीचा ही मालिका तर खूप जास्त प्रेक्षकांच्या प्रिय प्रिय मालिका होती. त्यांना त्याच्यासाठी खूप अवॉर्ड्स पण भेटलेले होते. त्यातली जीजी अक्का असू दे या बाकीचे पण पात्र असू दे, तर खूप चांगली मालिका होती. आणि त्याच्यानंतर दोन कटिंग एक वेबसिरीज आलेली तिची, जी यूट्यूबवरती तुम्हाला अवेलेबल आताही फ्रीमध्ये भेटेल, जी पण खूप जास्त चांगली होती. जी अक्षय केळकरसोबत तिची ती वेबसिरीज होती दोन कटिंगची, तर त्याचे 3 पार्ट आहेत, तर ती पण खूप चांगली होती. तर अशा भरपूर प्रोजेक्टमध्ये तिने काम केलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे प्रोजेक्ट्समध्ये. आणि सेकंड लीड जो तिच्या अपोजिट आहे ह्या मालिकेमध्ये तो आहे अभिषेक. तर अभिषेक राहालकर यांना तुम्ही ओळखत असाल, त्याची रिसेंटली सिरियल संपलेली आहे, ती म्हणजे मन धागा धागा. तर त्याच्यामध्ये सार्थकची भूमिका त्यांनी केलेली होती. आणि तुम्ही जर सिरियल बघत असेल तर तुम्ही ह्याला ओळखत असाल. तर हे पण दोघं खूप चांगली, जसं प्रोमो त्यांनी रिलीज केलेला आहे त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे दिसत आहेत. बेसिकली त्या प्रोमोवरून असं वाटतं की स्टोरी म्हणजे एक गावठी मुलगी आणि एक आहे तो एक शहरी मुलगा, तर त्यांची स्टोरी आहे. तर ही स्टोरी कशी वाटेल माहीत नाही, म्हणजे अस्सल गावरान मुलगी आणि तो एकदम शहरी मुलगा. आणि ही स्टोरी कुठेतरी पाहिल्यासारखी वाटते, पण आत्ताच मी त्या सिरियलचं नाव डिस्क्लोज नाही करत, जरा आपल्याला अजून एक दोन प्रोमो आल्यानंतर समजेलच. तर तुम्ही ह्या मालिकेसाठी किती एक्सायटेड आहात? स्पेशली मी तर समृद्धीला बघण्यासाठी खूप एक्सायटेड आहे. खूप छान अशी अभिनेत्री आहे आणि खूप चांगल्या प्रकारे अभिनय करते. तर तिला आणि एक नवीन फ्रेश जोडी येत आहे, तर त्यामुळे मी तर खूप एक्सायटेड आहे ही सिरियल पाहण्यासाठी. तर तुम्ही एक्साइट आहात का नाही ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.